तुमची अशी आता जशी भली मोठी रॅली सुरू असते, ती रॅली चालू होते, शरद सोनवणे जे आमदार आहेत आपले, ते बसले होते, हसत होते, म्हणले अतुल बेनके फक्त रस्त्याने जाणार, हात वगैरे करणार, ते कोणाच्या घरात जाणार नाही. मी डोर टू डोर जातो, घरामध्ये जातो, पाय टेकवतो. अतुल बेनके हे करतील का?
संदीप भाऊ, तुम्ही गेले 3 दिवस माझ्या प्रचार रॅलीमध्ये आम्ही जेव्हा जातो तेव्हा मी घरात जातो की नाही हे तुम्ही पाहताय. जेव्हा तिथं गेल्यानंतर ते लोक ज्या आत्मीयतेने आम्हाला बोलवतात, आम्ही त्यांच्याप्रती सेवा म्हणून काम करतोय म्हणून तुम्ही ते पाहताय. शरददादांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण आम्ही आमच्या कॅन्डिडेटला आमची जी लोकांमध्ये जाण्याची पद्धत आहे किंवा त्यांच्यामध्ये समरस होतोय हे तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहताय. आम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही असं. म्हणून ते जरी काही बोलले तर त्यांच्यावर प्रत्युत्तर करणे, त्याच्यावर भाष्य करणे मला तरी काय पटत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे उमेदवार आणि निवडणुकीला सामोरे जात आहोत.